काल आपल्या श्रीरामपूर नगरपालिकेचे कर्तव्यदक्ष नगरसेवक दीपक अण्णा चव्हाण हे अ, मित्राला भेटण्याच्या कामानिमित्त बाहेर आले असताना त्यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला, हा एक पूर्वनियोजित कटच म्हणावा लागेल. कारण या श्रीरामपूर शहराच्या नगरपालिकेच्या स्थापनेपासून पहिल्यांदा पती पत्नी नगरसेवक म्हणून निवडून आले, त्यातही ते अ, आदिवासी समाजाचे आणि सर्व नगरसेवकांपेक्षा जास्त काम करणारे, लोकांचं जास्त प्रेम मिळवणारे हे दोन्ही नगरसेवक आपल्या समोर आहेत. याचा कुठंतरी राग धरून त्यांना कुठंतरी समाजात त्यांची प्रतिमा मलिन करण्यासाठी किंवा ज्यांनी कोणी हे कृत्य केलं त्याची दहशत श्रीरामपूर शहरामध्ये माजवण्यासाठी त्यांनी आज दि काल जो रात्री भ्याड हल्ला केला, या भ्याड हल्ल्याचा आम्ही सर्वप्रथम संपूर्ण शहराच्या वतीनं या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि या कारणा या हल्ल्यामागे असं दिसतंय की या शहरामध्ये दहशत निर्माण करण्याचा कोणीतरी प्रयत्न करतंय. त्यांना टार्गेट का करायचं असेल तर ते मोठ्या लोकांना टार्गेट करताय, जे समाजामध्ये मिळून मिसळून आहे, जे समाजसेवा करताय, त्यांना माहिती आहे आपण एखाद्या गरीबाला मारलं तर त्याची कोणी दखल घेणार नाही, परंतु टॉपच्या माणसाला मारायचं आणि फॉर्मला यायचं, फोकसला यायचं, असं सध्या या श्रीरामपूर शहरामध्ये चालू आहे. पण माझी एक प्रशासनाला एक कळकळीची विनंती आहे, या आज हा हल्ला दीपक अण्णावर झाला, उद्या तो हल्ला कोणावरही होऊ शकतो. आपण लवकरात लवकर याची दखल घ्यावी, आरोपींना त्वरित अटक करावी. जर चोवीस तासाच्या आत त्यांना जर अटक झाली नाही तर अत्यंत उग्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही या शहरामध्ये करू, असं या ठिकाणी.